तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा चालू होता चुलीवर स्वयंपाक करायचं काम. तर आता भाकरी ते होईल म्या, तर भात पण झाला. तर आता चुलीवर करणं लावलं. तर आता पा करणं होतं चिकनची भाजी आज. तर बाकीचं अजून भरपूर बाकी. तर येऊनच आपला मसाला काढून ठेवले. तर आता काढणे तो मिक्सरमधून, कारण की पाट्यावर वाटायचं म्हणलं तर आता काही वाटत नाही. तर आता नुसतं हे पा हे काळा मसाला काढून ठेवले. तर हा कांदा भाजला आणि हे आपलं हरभऱ्याची डाळ आहे आणि खोबरं आहे ते आलं आहे. तर आता त्याच्यामध्ये टाकणे थोडी कोथिंबीर. तर काड्या बी टाकल्या तर चांगलं लागतं. तर कवळ्या काड्या तर थोड्या काड्या बी टाकणं लावले. तर आता येऊ मसाला काढणे, अजून बाकी येऊ मसाला काढायचा. तर मिक्सरमधून काढणे. तर आता हे आपलं याला काढणे फोडणी द्यासाठी. तर आता अजून कांदे चिरायची बाकी आहे, ते खोबरं चिरून घेणं लावलं मी आता. तर आता हे बारीक खोबरं चिरून घेणं लावलं मिक्सरमधून काढणे ते. तर आता हे चुलीवर पाणी ठेवले आपलं भाजीमध्ये टाकायला आपलं चिकनमध्ये, कारण की थंड पाणी टाकलं की मग काही भाजी एवढी चव देत नाही. तर त्याच्यानं गरम पाणी करणं लावलं ते ठेवले आता. तर आता हे आलं बी चिरून घेणं लावलं. तर आता हे आलंची हे काढणं लावलं फोतरं. तर असं पुरं फोतरं काढून घेतलं त्याचं आता. तर आता लगट काढणं ते फोडणी द्या करता. तर आता त्याच्यामध्ये टाकणे थोडी कोथिंबीर. तर कोथिंबीर एकदम ताजी ताजी बरं का, ते एकदम भारी दिसू राहिली हिरवी हिरवीगार. ते एकदम हिरवीगार कोथिंबीर आहे आपली अशी. तर आता काढणे त्याचा मसाला. ते पहा इकडं, ते पहा आपलं हे चिकन हे करून ठेवले आपण. तर धुवून काढले. तर त्याच्यामध्ये एक पहिलंच हे करून ठेवलं होतं, कारण की त्याच्यामध्ये आपलं मीठ आणि हळद टाकून ठेवलं होतं कावाचं. आता काढून ठेवले. तर आता हे करून ठेवले. तर आता आपल्याला लगट टाकणे आता फोडणी द्या करता. तर आता त्याच्याकरता दोन कांदे हे पाय कांदे आणून ठेवले. तर आता हे कांदे चिरून घेणे आपल्याला टाका करता.
तर आता पाणी बी चांगलं तपलं आपलं, तर पाणी बी काढून घेणे खाली. ते पाय जे पाणी ठेवलं होतं ते चांगलं तपेले आता. आणि जो मसाला काढेल आता हे पाणी याच्यामध्ये ओतून घेऊ. तर चांगलं गरम झालं आता ते. तर आता हे पाणी याच्यात ओतून घेतलं. जो मसाला काढेल होता तो पहा आता काढून आणला मिक्सरमधून सनी. आता टाकणे भगोन्यामध्ये तेल. तर आता थोडं पाणी त्याच्यामध्ये, तर पाणी थोडं गरम होऊ देणं लागेल. तर आता पाणी होत त्याच्यामध्ये थोडा, तर पाणी जळू देणं लावलं, कारण की मग तेल उडतं त्याच्यामधलं असं राहत असतं. तर आता पहा पाणी थोडं हे झालं त्याच्यामधलं. आता तेल टाकून घेते मी त्याच्यात. तर आता तेल टाकलं त्याच्यामध्ये. तर हे काड्या बी मोठे मोठे थोडं चटून नाही राहिले एवढं पटपट. तर आता त्याच्यात टाकू थोडा कांदा. तर आता कांदा थोडा लाल होऊ दे नाही. तर आता हे कांदा चांगला लाल झाला. तर आता याच्यात हे टाकून घेऊ आपलं अद्रक लसूणची पेस्ट. तर कच्चं राहतं ते तर थोडं होऊ देणं लागतं त्याला, नाही तर येऊन जातं मग पुन्हा कच्चं कच्चं चांगलं नाही लागत ते. तर थोडं हे करणं लावलं त्याला, परतून घेणं लावलं त्याच्यामध्ये कांद्यामध्ये ते. तर आता चांगलं परतलं ते. त्याच्यामध्ये हे सोडून घेऊ आपलं चिकन. तर आता चांगलं एकखटी कालवून घेऊ त्याला.
तर आता चांगलं एकजीव करून घेऊ त्याला. आपला अद्रक लसूणची पेस्ट टाकली त्याच्यामध्ये. तर लगट पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये, पाणी तसं गरम करून ठेवले, पण मग थोडी परत ठेवून घेत त्याच्यावर. तर आता थोडं वाफ हे झाली त्याची, तर आता हलवून घेऊ थोडं. आणि लगट आपल्याला त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेणं आहे. तर लगट पाणी नाही टाकायचं, लगट पाणी टाकलं तर मग एवढं भारी लागत नाही ती भाजी बी. तर आता जे गरम पाणी करेल होतं ते टाकून घे त्याच्यामध्ये. तर आता हे गरम पाणी करेल होतं हे टाकून घेत त्याच्यात. तर थोडंच टाकायचं पाणी, जास्त बी काही टाकायचं नाही. आता पा थोडं आता मस्तपैकी शिजू देत त्याची त्याला आता. तर आता पा त्याच्यावर पाणी टाकलं आपण त्याच्यामध्ये. तर आता थोडं झाकून ठेवून सनी थोडंसं कुदू त्याला. तर आता काडे बी चांगले चटेले. तर या पा आता आपली भाजी टाकणं वेळ आहे, तर त्याच्यामध्ये टाकणी थोडी कोथिंबीर. तर या पा आता अशी झाली आपली भाजी. तर असं एकदम मस्त. तर आता या पा किती मस्त झाली. तर आता टाकणं वेळ भाजी, त्याच्यात टाकणी थोडी कोथिंबीर. तर आता पा कोथिंबीर टाकली त्याच्यावर थोडी. तर आता आपली भाजी अशी तयार झाली पा. तर गरम पाणी टाकलं की एकदम भारी लागती भाजी, कारण की कोणती बी भाजी करत असताना तिच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी कधीच टाकायचं नाही. थंड पाण्याने एवढी चव देत नाही कोणती का होत नाही भाजी. आपण दुसरी जरी भाजी बनवली ना ती बी असली काळ्या रशाची, तर ह्या भाजीला तर टाकलंच पाहिजे, कारण की असं बघूनच बी नाही गरम केलं, असं वरून बी टाकलं तर चालतं थोडं पाणी, असं राहत असतं. तर पहा आता आपली भाजी अशी तयार झाली, एकदम भारी.